रामकृष्ण हरिमाऊली, मी अश्विनी तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, फॅमिली आपली वाढवण्यासाठी तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. सो तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपली फॅमिली नक्की वाढ वाढणार. तर बघा, रविवारचा दिवस होता. सकाळीच म्हणजे कसं रविवार असला की मुलांना सुट्टी असते स्कूलला, मग मुलांचं पण लेट लेट उठतात आणि मी पण मला पण थोडी जास्त झोप भेटते. तर म्हटलं चला आता लेट लेट उठलं आहे, सगळ्यांचं आवरलं आहे, माझं पण आंघोळ वगैरे करून छान अशी देवपूजा झाली आहे. भक्तीचं पण आवरून दिलं मी आणि आभीला ना पाणी गरम करायला ठेवलं एकीकडं. तर आज रविवार असल्यामुळं मुलांचं चाललेलं की मम्मी अजिबात मला आम्हाला भाजी चपाती वगैरे काही खायची नाही, रोज कसं टिफिनला भाजी चपातीच देते मी, त्यामुळं त्यामुळं त्यांचं चाललेलं की रविवार आहे आज, मम्मी तू घरी आहे, आज काही दुकानावर जास्त लवकर जायचं नाही तुला, मग काहीतरी वेगळं बनव. तर म्हटलं चला मग तुमच्या म्हणण्यानुसारच. मग कसं रविवार असला ना की मला अजिबात दुकानावर लवकर जायचं नसतं. मग त्यांचं तेच चाललेलं होतं की मम्मी दुसरंच काहीतरी बनव, भाजी चपाती काय आम्ही खाणार नाही. आणि रविवारचं कसं मी शक्यतो ना पोहे, उपमा किंवा असं शिरा वगैरेच करते नाश्त्याला. मग दुपारचं जेवण नंतर वेगळं आपलं भाजी भाकरी किंवा असं. तर म्हटलं चला आज मुलांचं चाललंय तर मी म्हटलं वडे आणि मिसळ करते. तर भक्तीचं आवरून दिलं. मग भक्तीला म्हटलं जा तू खाली बेकरीत जाऊन पाव घेऊन ये आणि थोडंसं तेल पण घेऊन ये, तेल संपलं होतं. मग म्हटलं नंतर मी मला दुकानावर गेले की मार्केटमधून दुसरं म्हणजे पिशवीतलं तेल आणेल, तर आता सध्या थोडंसं घेऊन ये. तर बघा भक्ती घेऊन पण आली तोपर्यंत बोलता बोलता, आणि अभिचं आवरतोय अभि. तर यांना काय केलं मी सकाळी नाश्त्याला केलंच नव्हतं ना, तर मी म्हटलं चल तुम्ही ना चहा बटरच खाऊन घ्या. तर त्यांनी ते खाऊन घेतलं आणि ते पण गेले दुकानावर. ते हे बोलले मी जातो, आजही लवकरच गेले होते. रविवारचं कसं लवकर दुकान <clears throat> लवकर दुकान उघडलं की कस्टमर सकाळचे चांगले असतात. मग ते म्हटले तुमचं चालू द्या निवांत, मी आपलं जातो. मग ते गेले आणि म्हटलं चला आता आवरून घेते. हे बटाट्यांचं काय झालं, आता मी वडे करते.
तर आत्ता लक्षात येते, अक्काने तुम्हाला तर माहीतच होतं, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं, अक्काने किती मोठे बटाटे आणले होते बरं. पण तरी ते बटाटे मी ना खाली बा बास्केटमध्ये काढून ठेवलेले, तेवढे जेवढे काढून ठेवलेले ते तर मी वापरले. तर ते संपल्याच्या नंतर माझ्या लक्षातच आलं नाही की वरती मी ह्याच्यामध्ये ना असं टोकरीमध्ये मोठे असं ते बटाटे भरून ठेवलेले आहेत. तर मी ते लक्षातच राहिलं नाही माझ्या. मी दोन वेळा बटाटे एक एक किलो घेऊन आले आणि ते वापरत बसले. आणि नंतर मला आठवण आली की अरे अक्काने बटाटे आणलेले ते तर मी अजून वापरायचे आहेत, जेवढे खाली काढले होते तेवढेच मी वापरले. तर असं असंच होतं माझ्याकडून कधी कधी लक्षात नाही राहत कुठली गोष्ट. आणि मग <clears throat> कसं ते बटाटे वापरले असते तर ते पण लवकर संपले असते, उगाचच मी विकत आणत बसले. असं ते ते पण होईल कामाला, कारण कसं गरमीमुळं ते खराब होण्याची शक्यता असते. पण असू दे, अजून काही खराब नाही झाले ते. तर चला म्हटलं आता व वडापाव क करून घेते मी. मी काय केलं, ब बटाटे कुकरला लावले, मस्त असे शिजून घेतले. आणि हिरवी मिरची मी तुम्हाला आता दाखवली ना व्हिडिओमध्ये, तसे मस्त अशी वाटून घेतली हिरवी मिरची, ओवा, जिरं, कोथिंबीर आणि लसूण आणि अद्रक मस्त असं पेस्ट करून घेतली आणि ती फोडणीला दिली आणि बटाट्याची भाजी तयार करून घेतली. आणि मिसळसाठी ना कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण आणि अद्रक असं मस्त असं तव्यावर परतून घेतलं, ते वाटून घेतलं. आणि म्हटलं पहिलं रश्श्याची तयारी करूया. पूर्ण वाटण आहे ना, मी मिसळला कसं तरी पाहिजे, मग तरीसाठी ना तेल पण थोडं जास्त लागतं. मग मी थोडंसं जास्तच तेल घातलं होतं. एवढं तेल मी शक्यतो कधी वापरतच नाही जास्त, कारण माझं तुम्ही बघितलं असेल कालवणांना तरी अजिबात कमीच असते, कारण तेल जास्त मला आवडतच नाही टाकलेलं. पण मिसळसाठी कसं तरीनीच जास्त छान टेस्ट येते मिसळला ना. मग मी काय करते केलं, जास्त तेल टाकलं आणि तेलात मस्त असं जो मी मसाला बनवला होता ना तो पूर्ण असा परतून घेतला. आणि मसाल्यांमध्ये लाल तिखट, थोडा गरम मसाला आणि मिसळ मसाल्याची ना पूर्ण एक दहा रुपयाचे पॅकेट टाकलेलं, थोडीशी हळदी आणि थोडं धना पावडर टाकले. ते मस्त असे फ्राय मस्त तरी सुटेपर्यंत परतून घेतलं पूर्ण. आणि मटकी जेवढी मी घेतली होती, दहा रुपयाची मटकी आणली होती मी, ती पूर्ण मटकी टाकून दिली. आणि मटकीची मटकीचा वास एवढा छान सुटलेला ना की काय सांगू. आणि मिसळ मसाल्याचा पण पूर्ण घरभर वास सुटलेला. आणि मी काय केलं, पूर्ण सगळं टाकून झालं ना की गरम पाणी टाकते वरती, म्हणजे कसं थंड पाण्याने ना तरी आपली फुटायची शक्यता असते किंवा तरी कमी येते. मग मस्त असं गळ खळखळून उकळी घेतलेलं पाणी मी त्यात टाकलं, वरून कोथिंबीर, मीठ, चवीनुसार मीठ टाकलं आणि मस्त अशी बारीक गॅसवरती ते मिसळ शिजायला ठेवून दिली. तर एकीकडं म्हटलं चला आता गॅस ह्या साईडला आहे ना मी काय करते, मी काय केलेलं पहिलं आहे ना मिसळ जेव्हा मी प म्हणजे हे केली त्या टाय त्यावेळेस ना बेसन नाही भाजून घेतलं बरं का. मी काय करते नंतर बेसन भाजते थोडंसं एक एक चमचा तेलात आणि मग ते बेसन भाजलेलं मग वरून मिसळमध्ये सोडते. म्हणजे कसं बेसनाचं टेस्ट आहे ना अशी वास आणि टेस्ट एकदम छान लागते मिसळमध्ये. तर ते करून घेतलं आणि म्हटलं चला आता वडे मिसळ होते तोपर्यंत वडे करून घेते. तर वड्यांचे ना हे करून घेतले भाजीचे मी पहिले वडे करून घेतले.
एक इकडं पीठ पण भिजवलं वड्यांसाठी आणि म्हटलं चला आता. भक्ती आहे ना मला काहीतरी सांगत होती बरं का, आणि मग त्याच्यामुळेच मला आहे ना हसू येत होतं. ती असंच मध्ये मध्ये ना काहीतरी मला सांगत असते आणि मग मला असं हसायला लागतं. त्याने हसलं नाही ना का तिकडून पण ती बोलणार, अगं मम्मी मी एवढी तुझ्याशी बोलते तरी तू काय हसत नाही आणि काही बोलत नाही. मी म्हणते अगं बाई मला काम करू घेऊ दे फटाफट, पण नाही तिचं ते बोलायचंच असतं तिला. बरं ते वड्यांचं हे करून घेतलं वडे आणि म्हटलं आता जेवढी भांडी झालीत ना तेवढी पटकन घासून घेते, म्हणजे कसं किचन वाटा थोडा मोकळा होतो. आणि आभीचं पण आवरलं होतं, तर लगेच मग भांडी वगैरे घासून घेतली आणि वडे तळायला घेतले. तर वडे तळायच्या आधी म्हटलं चला थोडेसे ना मिरच्या मी काल आणल्या होत्या मस्त अशा कोवळ्या कोवळ्या लांब, तर तिखट नसतं जास्त, म्हटलं त्या पहिले असं खायला आहे ना तळून घेते. मग त्या तळून घेतल्या, थोडंसं त्याच्यावर मीठ टाकलं आणि म्हटलं आता वडे तळून घेते. तर वडे तळताना आहे ना मला असं वाटत होतं चमच्याने सोडावे की हाताने सोडावे, म्हणजे कसं असे फुगले पाहिजे ना, वडे फुगले ना की ते खूप छान असे टेस्टी लागतात. तर मग म्हटलं नको हाताने सोडूया, कारण मी कसं जास्त दिवसांनी जर कुठली वस्तू केली ना की मला भीती वाटते का आपली व्यवस्थित होते का नाही होते. पण खूप छान झाले होते आणि भक्तीने पण टेस्ट करून बघितल्यानंतर एवढे भारी झाले नाही का काय सांगू. भक्ती खूप छान म्हणजे ती म्हटली मम्मी खरंच खूप छान झालेत वडे. तर बघा किती छान असे ना मस्त असे फ हे झालेत, फुगलेत. तर भक्तीला पहिला वडा खायला दिला मी, म्हटलं बघ टेस्ट करून, नाही तर भाजी म्हणजे मीठ वगैरे बरोबर आहे का नाही. पण भक्ती बोलली नाही मम्मी खूप छान झाले ते. तर मला पण भारी वाटलं, पोरांना आवडलं तर काय पाहिजे आपल्याला दुसरं. मग आभीला आहे ना दुकानावर मी पाठवणार होते, कारण मी आज जाणार नव्हते. मग आभीला म्हटलं तूच जा. मग त्याला पहिलं दिलं मी हे करून मिसळ अशी वाढून दिली छान अशी, वडामध्ये टा ठेवला आणि वरून मस्त असं हॉटेलसारखं एकदम छान सजवली त्याची डिश. मला पण खूप भारी वाटत होतं. मग कांदा लिंबू आणि कोथिंबीर वरून ती टाकली आणि मस्त अशी त्याला खायला दिली. त्याचं खाऊन झालं आणि तो गेला दुकानावर. त्याला म्हटलं तू जा आता. मग म्हटलं हे आले का मग आपण खाऊया. तर मग तोपर्यंत हे येतपर्यंत म्हटलं चला कपाट वगैरे पुसायचं होतं, वरचा कडापा वगैरे पुसायचा होता. दुपारची क्लिप काय मी घेतली नाही, म्हणजे आम्ही जेवण वगैरे करून झाल्याच्या नंतर डायरेक्ट रात्रीचं आहे ना, म्हणजे आमचे सत्संगचे हे दादा आहेत, म्हणजे नामधारक, जीवनविद्येचे मोठे नामधारक आहेत, त्यांचं प्रवचन होतं खूप. तर ते ना म्हणजे शिवशाहीर पण आहेत, पोवाडे वगैरे पण बोलतात आणि जीवनविद्येविषयी एवढे छान प्रचार करतात ना की काय सांगू. प्रवचन वगैरे झालं आणि मी आले घरी. तर घरी आले घरी आल्यावर आहे ना मस्त अशा मला भाज्या लावून ठेवायच्या होत्या फ्रीजमध्ये. मार्केटवाले दादा आहेत ना यांच्या ओळखीचे, मागे मी तुम्हाला सांगितलं, त्यांनी ना खूप भाज्या दिल्या होत्या. आता एवढ्या शिमला मिरच्यांचं काय करायचं बरं, ठीक आहे म्हटलं जाऊ दे, फ्रीजमध्ये जेवढं बसेल तेवढं भरून ठेवलं. आणि म्हटलं चला आता संध्याकाळच्या जेवणाला मी जास्त काही करणार नव्हते, खिचडी भातच केला होता. खिचडी भात वगैरे झाला आणि किचन वाटा स्वच्छ असा घासून पुसून मस्त असा ठेवला. म्हटलं आता चला कसं सकाळचं टेन्शन नाही राहत, सगळं संध्याकाळचं सगळी क्लिनिंग व्यवस्थित करून ठेवते मी, म्हणजे सकाळचं आपलं व्यवस्थित छान दिसतं ना म्हणजे असं. मग भक्तीने आणि मी खिचडी भात केला होता, तो खाऊन घेतला. काकडी लिंबू घेतलं तोंडी लावायला आणि मस्त असं दोघींनी खाऊन घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. तुमच्या कमेंटची मी वाट बघत असते. मला पण आवडेल तुमच्या कमेंट वाचायला. अजूनपर्यंत ना आपल्या व्हिडिओजला जास्त काही कमेंट येतच नाहीत. शॉर्ट व्हिडिओजला खूप म्हणजे असे व्ह्यूज आहेत बरं का छान, पण कमेंट मला वाचायचे आहेत. मला खूप आवडेल तुमच्या कमेंट, पण मला कमेंटच येत नाही जास्त. प्लीज तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कसं झाला आणि चॅनल.